शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भावासंदर्भातील, कांदा खरेदी संदर्भातील नाफेडची कांदा खरेदी सुरू होणार का या संदर्भातील महत्त्वाची अपडेट बातमी आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. संघात चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता, कांदा खरेदीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी नाफेडचा आग्रह. बघू शकता, मागील वर्षातील कांदा खरेदीतील गैरव्यवहार पाहता नाफेडने यंदा सावध भूमिका घेतलेली आहे. खरेदीत पारदर्शकता आणण्यासह कामकाज काटेकोर होण्यासाठी वरिष्ठ व्यवस्थापक व्यवस्थापकांनी मागील पूर्वानुभव पाहता पावले उचलली आहे. पारदर्शक खरेदीसाठी आग्रह असून सहकारी संस्थांना प्राधान्य देण्यात येत आहे. त्यामुळे कांदा खरेदीतील गैरव्यवहार टाळण्यासाठी नाफेड ॲक्शन मोडवर असल्याचं बैठकीत समोर आले आहे. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात तीन लाख टन कांदा खरेदी केली जाणार असल्याचं समजते. त्यानुसार नाफेडकडे एक पॉईंट पन्नास लाख टन खरेदीचे लक्ष्यांक आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यात कांदा खरेदी पूर्ण करण्यासाठी नाफेडचा सदस्य सहकारी संस्थासह महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा दोन एकोणीसशे साठ अंतर्गत नोंदणीकृत विविध कार्यकारी संस्था, बहुउद्देशीय सहकार संस्था, फळबाग संस्था यांच्यामार्फत केली जाणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी नाफेड व्यवस्थापकीय संचालक दीपक अगरवाल, सहव्यवस्थापकीय संचालक धैर्यशील कणसे आदी पदाधिकारी उपस्थित, प्रतिनिधी उपस्थित होते. आणि धन्यवाद. अशा प्रकारची असतील महत्त्वाचे अपडेट, असे असतील नवे निकष. कांदा खरेदीची एकूण रिकव्हरी किमान अडुसष्ट टक्के, कांदा लागवडीची खातरजमा यासह संबंधित कांदा लागवड क्षेत्राची जिओ टॅगिंग, संस्थेकडून कांदा खरेदी झाल्यानंतर एकाच ठिकाणी पाच हजार टन साठवणूक सी सी टी व्ही निगराणीखाली असेल. कांदा खरेदीमध्ये गुणवत्ता तपासणीसाठी क्षयस्त्र यंत्रणा नियुक्त केली जाणार. खरेदीदार संस्थे सहकारी संस्थेकडून शेतकरी खरेदी संबंधित कामाच्या नोंदीसाठी कुशल कर्मचारी नियुक्त करण्याच्या सूचना आदी या ठिकाणी आहे. धन्यवाद. लाईक.